नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मिळणार आहोत. तर आज नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील हे खेडले झुंगे गाव आहे. तर या खेडले झुंगे गावामध्ये आपल्याला 111 फुटाचा मारुती बघायचा आहे. तर आपण चला तर आपण आज या 111 फुटाचा मारुती बघूया. तर आपण अशा प्रकारे इथे पोहोचलेलो आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पाठीमागे एक मारुतीची मूर्त आहे. तर ही मूर्त 111 फुटाची आहे. तर फोटोमध्ये जरा छोटी दिसते, पण ही तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पण येऊन बघू शकता की हा मारुती आपला 111 फुटाचा मारुती आहे. तर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये असा तुम्हाला मारुती कुठेही बघायला मिळणार नाही. तर इतका उंच आणि भव्य दिव्य मूर्त आहे. गदा गदा आहे.
बस चढा ना.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही इतकी उंच 111 फुटाची मारुतीची मूर्ती आहे आणि बाजूला हे मंदिर आहे. तर आपण आता बाजूला बघूया परिसर. तर वातावरण एकदम शांत आहे.